आणि आम्ही आता आलोय आमच्या गणितचित्र शाळेमध्ये गणपती आणायसाठी. तर आता आम्ही गणपती वगैरे घेतला. तर आता गणपती बाप्पाची नजर उतरवली जात आहे या ठिकाणी. तर काल आम्ही जो फुलोरा आणला होता, तर हा फुलोरा आहे, पाहू शकता इकडे. तर इकडे गावच्या वहिनी आहेत, त्या बाप्पासाठी तळणीचे मोदक बनवत आहेत. तर इकडे आता बाप्पा विराजमान झाले आहेत. मंडपीला अशा प्रकारे फुलोरा बांधून घेतलाय. तर थोड्याफार प्रमाणात आम्ही बाहेर ओटीवरती अशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे. बाप्पासाठी आणि घरच्या देवासाठी आई वाड्या काढत आहे. तर इकडे काकी वगैरे बाप्पाचं दर्शन करायला आल्या होत्या. जेवण करण्यापूर्वी 5 गणपतींच्या पाया पडून घेतो. सुंदर असा देखावा उभारला या ठिकाणी. तर या काकांचा 1.5 दिवसाचा गणपती आहे यावर्षी. तर जास्त काही सजावट वगैरे केलेली नाही आहे. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी राजापूर कुंभवडे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आमच्या बाप्पाची स्थापना, डेकोरेशन, थोडीफार काही मेमरी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, गेले 3-4 दिवस कोकणामध्ये जोरदार पाऊस आहे, तर व्हिडिओ अपलोड करायला थोडा प्रॉब्लेम होतो आहे, तर समजून घ्या. तर व्हिडिओला व्हॉइस ओव्हर दिला आहे आणि थोडक्यात मी आपल्याला काही मेमरी शेअर केली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आत्ता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि आम्ही आत्ता आलोय आमच्या गणितचित्र शाळेमध्ये गणपती आणायसाठी. तर सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तर उद्या गणपती येतात आहेत. तर एक दिवस अगोदरच गणपती घेऊन जातात कोकणामध्ये. काही जण गणपती दिवशीच गणपती घेऊन येतात, आम्ही एक दिवस अगोदर घेऊन येतो. तर आता गणपती आणायला आलोय. तर हा आमचा गणपती आहे यावर्षीचा, अगोदर बुकिंग करून ठेवला होता आम्ही. तर आता आम्ही गणपती वगैरे घेतला. तर काकांची मुलं आहेत आणि हा पुतण्या आहे ज्याने गणपती घेतला आहे तो. तर यावर्षी मुंबईवरून कोणी जास्त आले नव्हते. तर कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता इकडे. जास्त पाऊस असल्यामुळे जास्त काही आपल्याला शेअर करता नाही आलं. तर आता आम्ही आमच्या घरी पोहोचलो आहे. तर आता गणपती बाप्पाची नजर उतरवली जात आहे या ठिकाणी. तर आज दुसरा दिवस 27 ऑगस्ट, आज गणपती विराजमान होत आहेत. तर काल आम्ही जो फुलोरा आणला होता, तर हा फुलोरा आहे, पाहू शकता इकडे. सोनतळी आहे, तिरडा आहे, कांगणं आहेत, कौंडाळ आहेत, शेरडव आहेत. जे कोकणातील लोक आहेत त्यांना या फुलोऱ्याची नावं माहीतच असणार. तर अशा प्रकारे फुलोरा आम्ही बांधून घेतलाय. तर आता मंडपीला बांधायचा आहे. तर इकडे गावच्या वहिनी आहेत, त्या बाप्पासाठी तळणीचे मोदक बनवत आहेत.
तर आज सकाळपासूनच सुरुवात केली आम्ही. नैवेद्य वगैरे वेळेवर दाखवायचा असतो. तर इकडे आता बाप्पा विराजमान झाले. तर जास्त काही डेकोरेशन नाही केलं, जुनंच डेकोरेशन होतं आमचं. तर फुलोरा आहे तो आपण बांधून घेतला या ठिकाणी पाहू शकता. मंडपीला अशा प्रकारे फुलोरा बांधून घेतलाय. कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी अशा प्रकारे मंडपीला फुलोरा तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती या ठिकाणी पाहू शकता. तर यावर्षी जास्त काही डेकोरेशन करता नाही आलं, तर थोड्याफार प्रमाणात आम्ही बाहेर ओटीवरती अशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे. आणि मुंबईवरून जास्त कोणी यावर्षी आलं नव्हतं. तर हा काकांचा मुलगा आहे, तोच सर्व सांभाळ करत असतो गावी. तर हे आमचं जुनं घर आहे, माझं घर मागच्या साईडला आहे. तर हे आमचं देवघर आहे. तर देवघराची थोड्याफार प्रमाणात आम्ही सजावट केली या ठिकाणी पाहू शकता. तर इकडे आई आता मोदक बनवत आहे. तर आता मी माझ्या घरी आलो. इकडे मागच्या साईडला माझं घर आहे, पुढे देवघर आहे. तर जेवण वगैरे करून झालंय. तर आई आता उकडीचे मोदक बनवत आहे. तर इकडे आईने मोदक बनवलेत, उकडीचे मोदक. अजून थोडे मोदक वाफवायला ठेवले आहेत. तर इकडे आता मोदक वगैरे बनवून झाले आहेत. वाटाण्याची भाजी केली आहे, डाळ भात. तर आता इकडे बाप्पासाठी आणि घरच्या देवासाठी आई वाड्या काढत आहे. तर इकडे काकी वगैरे बाप्पाचं दर्शन करायला आल्या होत्या. तर छोटीशी क्लिप मी आपल्याला शेअर करतोय. तर इकडे दादाने आता बाप्पाला नैवेद्य दाखवलाय, दोन काकांच्या घरचा, माझ्या घरचा. इकडे तुळशीला वाडी दाखवली. तर आता मी काकांच्या घरी गणपतीचं दर्शन करायला आलोय. जेवण करण्यापूर्वी 5 गणपतींच्या पाया पडून घेतो. तर हा काकांचा गणपती आहे, चुलत काकांचा गणपती आहे. सुंदर असं डेकोरेशन केलंय, पाहू शकता इकडे वारकरी संप्रदायाचं डेकोरेशन केलंय. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे या ठिकाणी.
सुंदर असा देखावा उभारला या ठिकाणी. तर आता मी दुसऱ्या काकांकडे आलोय. आपल्यासोबत जे काल फुलोरा जमा करायला काका आले होते त्यांच्या घरचा गणपती आहे. अंकुश मोडे यांचा घरचा गणपती आहे. तर पाहू शकता इकडे मंडपीला फुलोरा बांधलाय. इकडे आता मी दुसऱ्या काकांकडे आलोय. तर या काकांचा 1.5 दिवसाचा गणपती आहे यावर्षी. तर जास्त काही सजावट वगैरे केलेली नाही आहे. 1.5 दिवसाचा गणपती आहे. तर आता दुसऱ्या काकांकडे आलोय. तर सुंदर असा देखावा तयार केला या ठिकाणी पाहू शकता. तर थोडीफार मेमरी मी आपल्याला काही शेअर केली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.